Hello guys, welcome back to my YouTube channel. कसे आहेत तुम्ही सर्व? आज दत्त जयंती आहे आणि आज आम्ही जैतापूरला जातो आहे. माझ्या मामाकडे दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, दरवर्षीप्रमाणे केला जातो. पण दरवर्षी नाही, मी ह्यावर्षी ब्लॉगिंग चालू केली आहे. तर ह्यावर्षी मी तुम्हाला दाखवणार आहे कसं काय काय केलेलं असतं ते. छोटंसं मंदिर आहे, घराच्या इथेच आहे, घराच्या समोर छोटं मंदिर आहे. तिथे दत्त जयंतीचा उत्सव, महाप्रसाद सर्व काही असतं. तर आज आपण ते सर्व बघणार आहोत, कसं काय काय करतात ते. तर चला जाऊया. मम्मीची आणि भबूची भांडणं झाली, त्यामुळे मम्मीला पुढे जायला लागलं.
दीदी.
हम्म.
मम्मी भांडते भबूची. माझ्या भबूची हालत बघा किती शांत राहिलंय. दाखव जरा भबू, दाखव. बिचारा बिचारा माझा भबू.
कोंबडी चोर, कोंबडी चोर शांत राहिलाय आता.
मुळे पण होता
अत्तरच्या वासाने काय नाही होत,
ए, अत्तरच्या वासामुळे तुला त्रास होतोय?
तू गपचूप गपचूप झोपा.
पण खाली झोपायला बघणार नाही जरा.
बिचारा माझा बाबू. लेट झाला, उशीर झाला, नऊ वाजले. पण भटजी काका येणार आहेत दहा वाजता. सर चालतंय, पण पूजा दहा वाजता चालू होते. आम्हाला कुठे
ते तिथे नाश्ता चांगला असतो प्रयागमध्ये.
काय म्हणतात लोक, चांगलं असतो.
हा
जायचंय का?
मिसळपाव खायचा नाही बाबूला विचार.
खाणार आहे बाबू तू? खाल्ल्याने तुला ठीक वाटेल. हा बाबू, हा बाबू, हो खायचंय, थांबूया तिथे.
हा
हम्म. मक्की बोलली मक्की.
बाबूची टाकी कमी आहे ना, फुल भरलेली नाहीये.
अरे झोपव ना खाली.
ए झोप नाही इथे, माझ्या मांडीवर झोप असं ये.
टाकू नको, आम्ही भांडत नाही त्या ना बाबू. I love you ना बाबू,
मगाशी दोघं भांडत होती, आता परत एकत्र झाले.
I love you ना बाबू. मग आपण दोघे आम्ही एका
बाबूची बॅटरी थोडीशी डाऊन होते, पण आम्ही जरासं नाश्ता करणार आणि पुढची जर्नी कंटिन्यू करणार. इथे नाश्ता करायला आम्ही प्रयाग हॉटेलला थांबलोय. फर्स्ट टाइम आलोय. ह्याचे रिव्ह्यू खूप चांगले आहेत.
गाडी कुठे लावू?
तुला हवं ना
नेहमीप्रमाणे बाबाचा प्रश्न असतो, गाडी कुठे लावायची?
त्या हॉटेलमध्ये एवढी जर जागा आहे, पण ते आपल्यासाठी गाडीला जागा नाही. काय बोलायचं दादा.
हां नाही बाबा, गाडी बाबतीत असं आहे एवढा की गाडी कुठे लावायची.
हो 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 हो, किती बोलताय गं तुम्ही लोक, काहीतरी बनवतात तिथे ते.
हो, Sitting area. Wow, Chhatrapati Shivaji Maharaj. पकड मोबाईल.
हा चला, कुठे बसू?
ए इकडे बसूया,
तिथे तिकडे कोपऱ्यात ते त्याच्यात छान आहे
कुठे बसते? कोपऱ्यात कशाला?
कोपऱ्यात बसूया, इथे बसूया.
ना तिथे.
खोपशे में बैठने
इथे बस, इथे घे, इथे घे, विचारायचं.
मिडलला बस. बैठो बैठो, मिडल में बैठो. माव तू तिकडे जा, हम दोनों इधर बैठे.
अरे तो आहे ना त्याच्याजवळ जाते.
चला बस. तो का इथून इथे एवढा कमी पडतोय.
आम्ही बोलतोय ना,
माव इथे पण आल्यावर बाबूला सोडत नाही म्हणजे बघ बिचारा बाबू.
सोडत नाही म्हणजे मला पिलो आहे ना तू माझा.
हा, प्रयाग हॉटेल मी आजपर्यंत बघितलं होतं.
असली ओरिजिनल आहे लावलेली.
हो, ओरिजिनलच आहे.
मस्त ना डेकोरेट केलं.
किती छान आहे.
हा, आणि आतमध्ये दाखवते.
वाव,
शिवाजी महाराजांचा फोटो लावलाय.
हे काय देवत हे काय कमी नाही. हे तिथे फॅमिलीसाठी असेल.
आणि इकडे पूर्ण फॅमिली असेल तर इथे सिटिंग आहे.
हा, इथे असं आहे.
हे बघ, पूर्ण फॅमिली असेल तर हा मोठा सिटिंग एरिया. नाईटचा काय व्ह्यू असेल ना त्याच्यामध्ये, नाईट व्ह्यू एकदम भारी दिसतं सर्व.
हा, ते
आणि हे बाहेरचं सिटिंग एरिया आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं. ए, माझ्या बाबूने वडापाव मागितला. नेहमी कुठे पण जाणार वडापाव खाणार.
ते मिरची तिकडून दिलेलं म्हणजे पुन्हा तिकडून मिरची होणार.
आपण ट्राय करूया कसा आहे तो. मी खाऊन सांगतो कसा आहे. हम्म, छान आहे वडापाव. कसा आहे? छान आहे. त्यापैकी आमचा नाश्ता करून झालेला आहे आता. सोलगाव फाट्याला, सोलगाव फाट्यालाच इथे एस टी बस तिथे थांबतात. मस्तपैकी असं ठिकाण आहे आणि इथे नाश्ता अति एकदमच छान आहे.
सगळे
कधी आलात तर नक्की विजिट करा. धारतळ्याचा हा पोलीस नाका आहे. इथे रिक्षाही लागलेल्या आहेत. बस स्टँड सुद्धा म्हणता येईल असा. बाबूला चुटरम चारा दिला ना की बाबूची गाडी लेवलला येते. मग अशी बाबूची गाडी थोडी बिघडली होती, आता चुटरम चारा खाल्ला नाही, परत गाडी लाईनवर आली. हा मामा आहे ना इकडे, इकडे बाबू आहे.
आहे.
बाबा आज भरपूर बोट आले आहेत, खूप आले आहेत, मस्त आहेत, मस्त आहेत सगळ्या.
अरे मोठी एवढी आली आज.
घरवाले पण बोट नाही, मी म्हणते ना मला घरवाली बोट बघायची आहे, घरवाली बोट बघायची आहे. आज ती पण आली आहे. पण नाही दिसत एवढी. हे असं झाडं आली आहेत जरा.
माझ्या बाबूसाठी चाललाय सगळं.
होय, बाकी माणसंच नाहीत घरात.
बाबू, हे माणसं बघ किती आलेत बाबू, बापरे, हे बघ किती लोक आलेत ती.
हा, खूप बोट लागली दिसतील संध्याकाळी जेव्हा आपण जाऊ ना तेव्हा दिसतील. एवढं काय दिसलं नाही ह्याच्यामध्ये. खड्डा आहे तिथे मोठा, त्याच्यामुळे गाडी जराशी आपटते. त्या दिवशी रोशन काका सोबत आलो होतो ना तेव्हा पण त्याने एकदम हळू घेतलं होतो ना तेव्हा पण त्याने एकदम हळू घेतलं.
क्या बोला तूने? अच्छा.
जशी बाबाने आता घेतलं.
मला नाही पडलं, नाही माहिती.
आम्ही आलो आहोत जैतापूरला आता.
तुम्हाला जास्त ब्लॉग माझे जैतापूरचेच बघायला मिळतात, पण वेगवेगळ्या कारणाने बघायला मिळतात. आम्ही जास्त जैतापूरलाच येतो. अरे मावशीने पण नंबर लावला, पण मोठी मावशी पण आली. आम्ही यावर ही काय, ही मोठ्या मावशीची गाडी, ही छोट्या मावशीची गाडी.
येऊ दे ना, चांगली गोष्ट आहे. मग मोठ्या मावशीच्या तोंडाजवळ लाव, मावशी काय एवढ्यात बाहेर पडणार नाही.
मावशीने एवढ्या म्हणजे आपण सगळे एकसाथच बाहेर पडू असं काय
मर्जी दिसत
नाही. आम्ही नाही करत हनुमानगिरी त्याच्यासारखी. काय रे एवढी बाहेर काढले तुम्हाला?
तुम्ही इकडे काय बाहेर
Happy birthday.
Thank you.
बाहेर किती काढलं तुमका?
Happy. आज म्हटलं आज निकिताचा बर्थडे ना म्हणून त्यांना दिलेले आपले शर्ट घालून आलेले.
अरे होय, मॅचिंग मॅचिंग केला.
Happy birthday. अरे अरे बापरे.
सायलू
तिकडे कुठे तू?
thank you.
सायलू तू तिकडे कुठे?
भांडी कसं सध्या मोलकरणीचा रोल करते.
कसं केलं काय ह्याचं आपण? बस काय म्हणते, बरं ना?
काय म्हणते, बरी आहेस ना? जरा उशीर झाला. भक्ती येतोय मागे, दादांसोबत आहे तिथे. हो बरे आहात ना? बोलवते ते बघ बाबांच्या पुढे ते जरा. हा एकदम साधा. हा इथे पूजेची तयारी करत होते काका आणि मामा मिळून.
तनु कुठे बघ, तनु आहे बघ तिथे मध्ये.
आम्ही इथे सर्व भावंड मिळून प्रसाद पॅक करत होतो, पेढे आणि शिंतोडा. थोडी मस्ती सुरू होती.
मी मस्त आहे.
तू तिकडे हो, तू खातोय.
ताई मधल्या साईडला जरा.
फुटत नाही.
अरे तिकडे बस ना जागा.
अरे अरे ह्याच्यापेक्षा मोठा झाला हा बघ.
मी एवढे दिले किती ते विचार.
मोठा झाला तर खाऊन टाकायचा.
ओय ओय आधी
दीदी
हम्म
अरे आज जात नाही तो.
खातो.
पेढ्याची साईज जरा कमी करायला लागेल.
चमचो मी ना मोठो हा.
अरे भांडा तिथे.
अरे तू अरे माझी साडी तरी बघ.
बरोबर आहे.
छान दिसते.
माझी मावशीबाई म्हणा काय सकाळ आल्यापासून काम करते ग बा,
मोठी मावशी आणि बबूने मॅचिंग केलंय, पर्पल पर्पल. कुठे गेली मोठी मावशी?
होय.
होय.
तुला कलर नाही आहे,
तुला कलर नाही आहे.
तू त्याचंच भाव तो त्याचंच भाव.
त्याचा जुडवा भाव आहे तो त्याचा. आणि मावाने मी मॅचिंग केलंय. काय बोलली ती? ए, काय बोलली?
काय?
ही नेसूनच आली. ही आयासारखी दिसत. मावशी, मोठी मावशी.
खायचा मॅचिंग हो करतो कलर, तो करतो कलर.
पर्पल आहे.
आता मग म्हणजे माझा आणि याचा पण matching
मी भरते ते बघितले तिकडे काय चाललंय ते जरा.
पर्पल आहे.
तुम्ही जास्त भरायला लागला तसं वाटायला लागलंय मला.
आता बाबू कमेंट मध्ये तुला समजेल लोक काय टाकतील.
ए काय नाही, त्याच्या त्याच्या डोळ्यांचा जरा प्रॉब्लेम आहे, ते सगळं सेम वाटतात त्याका.
आपल्याला सगळ्यांचे एकत्र खूप
इथे ठेव, इथे ठेव. हा, ठेव. कळीत पाणी घे, त्याच्यात गंधाचं बोट बुडव किंचित किंचित. हा, मुखवासार्थे पूगी फलतांबुलं समर्पयामि. महादक्षिणां समी.
ही माझी छोटी मावशी, ही मोठी मावशी, मधली मावशी नाही अशी नाही, पण महिने ती छोटी होते मावशी, ही मोठी मावशी. येडा आहे बाबू. आशू इकडे खचाखच भरून बसलेले.
जेव्हा इच्छा होईल तेव्हा बस चालव, म्हणजे आपोआप ऍक्सिडेंट शेवटची इच्छा होती.
खचाखच भरून कशी बसली आहेत मागे. हेवी ड्रायव्हर आहे. ऑफ रोडिंग साठी तू जर ब्रेक मारला तर बाहेर जाईल. हेवी ड्रायव्हर.
इथे आम्ही सर्व माझ्या बड्डेची पार्टीसाठी सनसेट कॅफेला आलेलो आहोत.
काय
त्याच्यात तुला काय काय पाहिजे ना ते सगळं घे. तुला जे काय काय पाहिजे असेल ना सगळं घे.
देतोस मला?
हा सगळं तुला काय काय पाहिजे हा देणार आहे, सगळं पाहिजे सगळं घे.
देतोस मला? खरं देतोस?
बघ आणि पुन्हा होतं तसं ठेवून दे.
पिझ्झा.
काय ते सगळ्यांना मागवायचं.
लहानपणी राहायचं ते मला बघायचंय तिथे.
होय, तुझ्या ह्या दुकान.
नाही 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 नाही, इथे इथे मी राहायचो. जरा दिसू दे. इथे इथे होतं छोटस घर आतमध्ये. हा ते काय इथे राहायला होतं. भक्तीचा सहारा घेऊन येत आहेत. ओरडायला नको ना, उशीर झाला म्हणून भक्तीचा सहारा घेऊन जातोय. होय, शेंडे फळ ना, शेडे फळ आहे ते. शेडे फळाला घेऊन कोण बोलत नाही, छोट्याला कोण बोलत नाही काय मग त्याचा. चला तर आता आपण परत नाट्यात जाणार आहोत. आम्ही झबलं टोपऱ्या आणायला विसरलो होतो आणि इथे बघू शकता सकाळी दिसल्या नव्हत्या होळ्या, आता घरवाल्या होळ्या भरपूर लागल्या आहेत. बोलू ना ची, इथे बघ ची, इथे बघ, इथे बघ. ची बोललेलं कळतं ना ची, त्याला ची म्हणतात. सई आणि ची एकच ते, सई आणि ची हो ना. ची बघ काय आकडतो ची ची. मम्मीने त्याचं नाव, आमच्याकडे एक मांजर आहे त्याचं नाव ची ठेवलं नाही, तुझ्यासारखंच दिसतो सेम टू.
चायनीज चायनीज
चायना का माल.
चायना तो चायनीज कसं काय दिसतोयस?
आता आम्ही झबलं टोपरं घेतलेलं आहे आणि आता आम्ही पाळणा सजवण्यासाठी घरी जातोय. अं, संध्याकाळी सहा पावणे सहाचा दत्तजन्म असतो. तर आता चला घरी जाऊया आणि पाळणा कसा सजवतात ते बघूया. चिचीने माझी मस्ती चालू आहे. संकेत मामा आणि सोम दादा इथे पाळणा सजवत आहेत. फुलांची माळा लावल्याने आहेत पाळण्याला डेकोरेट करण्यासाठी. आणि इकडच्या बाजूला मावशीनी सर्व बसलेली आहेत आणि मागच्या बाजूला थोड्यांची मस्ती चालू होती. इकडे दादा लोक पेढे खात होते देवळातले काढून काढून. सिम्पलसा असा पाळणा आमचा सजवलेला आहे. चालू आहे काम. दादा लोकांनी इथे केक आणला होता आणि डेकोरेशन कशाने करू ह्याच्यात जरा ते कन्फ्यूज होते, फुलं लावू की मेणबत्त्या लावू. फायनली त्यांनी मेणबत्त्या डिसाईड केल्या होत्या आणि मेणबत्त्या चिकटवत होते. बघा कसे चिकटवत आहेत ते.
एक समोर घे ना, डोळे येते त्याचे.
यादगार
बाहेर येणारच बाबा, अशी होते बाहेर येणार.
बाबा बाबा.
त्याला जमत काय?
बाहेर येतात. आम्ही बाजूच.
चला.
Happy birthday to you.
चला, happy birthday to you, happy birthday to you.
आपल्याला किती मंडळी जमली आहेत. अरे धावत ये रे लवकर. अरे काय बादशासारखं येतोय चालत.
हम्म, केक खायला म्हणून चालता. तू ते बोलवलं नाही, बोलवलं ना ते का? तू इकडे आण.
काय कार पार्किंग होते ना.
अरे हे आज रेकॉर्ड करतो मी.
तो मारेल हात तिकडे.
मोबाईल नीट ठेवा.
चला.
चल चल.
होय. अशा प्रकारे माझा बर्थडे सेलिब्रेट केल्याने किती कुंकू लावलंय. दीदी म्हणाली कुंकू पुसायचं नसतं म्हणून मी नाही पुसले ते. मस्त असा माझा हा बर्थडे दत्त जयंती निमित्त सेलिब्रेट करण्यात आला सर्व पूर्ण फॅमिलीसोबत. तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये हे बघायला मिळेलच. ही आता जैतापूरमधील माझी मावशी वगैरे सर्व होते, त्यांनी माझा बर्थडे सेलिब्रेट केला. आणि अशी होती ही माझ्या मामाकडची दत्त जयंती. यावर्षी बाबांची थोडी तब्येत जरा थोडी डाऊन होती, त्यामुळे जास्त असं काही एवढं हां, आम्हाला राजापूरला पण जायचं होतं दत्त जयंतीला पाळण्यात घाल दत्त जन्माला.
पाळण्यात घालायचं राहिलं.
तर आम्ही तिकडे आता जातोय, तिकडे पण जायचं आहे म्हणून आम्ही इथे सकाळी पूजा वगैरे केलेली. त्याच्यानंतर आता आम्ही निघालोय. त्यांनी माझा बर्थडे मस्त असं सेलिब्रेट केला. तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळालंच आहे कसा सेलिब्रेट झाला, काय काय केलं. तर चला आता घरी जाऊया आणि संध्याकाळी आपण दत्त जन्माला जाणार आहोत राजापूरला. राजापूर कोदवलीच्या दत्त मंदिरामध्ये आता आपण दत्त जन्माला संध्याकाळी जाणार आहोत. आणि आज माझा बर्थडे आहे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये बर्थडे विश करा. अशी होती ही माझ्या मामाकडची दत्त जयंती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझा आज बर्थडे होता तर मला बर्थडे विश करा कमेंट बॉक्समध्ये. बाय.